शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, तिजोरीत शेतकऱ्यांच्या पुरस्कारासाठी पैसे नसतील तर आमदारांचं वेतन थांबवा, शेट्टी यांचा सरकारवरती हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, खर्च वाढला पण दर नाही वाढला, हमी भावापेक्षा कमी दरात सोयाबीनची विक्री, किसान सभा आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, कापूस सोयाबीन अनुदान यादीतून अनेक शेतकऱ्यांची नावे गायब, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 6 मंडळात अतिवृष्टी, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, लातूरमधून ढगफुटी सदृश्य पावसाने नुकसानग्रस्त शेती व पिकांचे तात्काळ पंचनामे करा, माजी आमदार सुधाकर भालेराव यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, नागपूरमधून क्युरोन औषधाच्या फवारणीनं तब्बल 35 एकर शेती जमिनीतील सोयाबीन पिकं जळाली, शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोलीमधून हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. पुढली मोठी बातमी निघते, वाशिममधून प्रोत्साहन अनुदानापासून हजारो शेतकरी अद्यापही वंचित. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज पीक विम्याचे पैसे जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.